Congress नेतृत्व आणि पक्षाच्या कार्यशैलीबाबत सवाल उपस्थित करणाऱ्या काँग्रेसच्या त्या 23 नेत्यांना अखेर सोनिया गांधींची अपॉइंटमेंट मिळाली आहे. काँग्रेसच्या संघटनात्मक बाबींसंदर्भात चर्चा करण्यासाठी sonia gandhi यांनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला ते 23 नेते उपस्थित राहणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत प्रशांत कदम. प्रशांत, काँग्रेसची सध्याची स्थिती आणि काँग्रेसचं भवितव्य या दोन्ही अनुषंगानं उद्याची बैठक किती महत्त्वाची ठरते?
प्रज्ञा, 23 काँग्रेसच्या नेत्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये हे लिहिलेलं पत्र खूप गाजलेलं होतं आणि त्यानंतर एक काँग्रेसची मिटिंगसुद्धा झालेली होती. मात्र त्या मिटिंगमध्ये या काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं काही फार ऐकून घेतलं गेलेलं नव्हतं, कारण त्याच्यामध्ये इतर नेते पण होते. आता sonia gandhi जेव्हा या 23 नेत्यांना भेटतायत त्याचं महत्त्व हे आहे की पहिल्यांदाच या 23 नेत्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्यांनी असा स्वतंत्र वेळ दिलेला आहे आणि त्या उद्या या सगळ्या नेत्यांना भेटणार आहेत. महाराष्ट्रातून 2 नेते या 23 नेत्यांमध्ये समाविष्ट होते, ज्याच्यामध्ये मुकुल वासनिक आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा समावेश होता. त्यातही मुकुल वासनिक यांचं परत थोडंसं पुनर्वसन झालं, कारण जी एक सल्लागार समिती नेमण्यात आलेली होती दैनंदिन कामकाजासाठी त्याच्यामध्ये त्यांचा समावेश होता. मात्र पृथ्वीराज चव्हाण यांना कुठलंही पद त्याच्यानंतर मिळालेलं नव्हतं. आता उद्या हे पाहावं लागेल, एकतर लागोपाठचे पराभव, बिहारमध्ये झालेली परत नामुष्की आणि त्याच्यानंतर गेल्या जवळपास 1.25 वर्षापासून काँग्रेसला पूर्ण वेळ अध्यक्ष नाहीये. नवा अध्यक्ष कोण नेमायचा याची एक चिंता पक्षासमोर आहे, कारण Rahul Gandhi ंनी आधी नाही म्हटलेलं होतं, पुन्हा तेच येणार का, असे अनेक प्रश्न आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती या 23 नेत्यांना जेव्हा sonia gandhi भेटतायत तेव्हा ती गोष्ट खूप महत्त्वाची असेल. कालच खरं तर अशोक गेहलोत हे दिल्लीत आलेले होते आणि त्यांच्या पाठोपाठ ही घडामोड होणं याला सुद्धा एक फार महत्त्व आहे, कारण ही सुद्धा चर्चा आहे की त्यांना एक दिल्लीमध्ये संघटनेत एक महत्त्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते आणि सचिन पायलटांच्याकडं राजस्थान सोपवलं जाऊ शकतं, कारण sonia gandhi यांच्यानंतर एक असा नेता हवाय की जो जुने आणि नवे या दोघांना एकत्रित ठेवू शकेल आणि त्या दृष्टीने या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. या 23 नेत्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी ही पहिली संधी जी आहे ती महत्त्वाची मिळते. खूप मोठमोठे नेते याच्यामध्ये आहेत, गुलाम नबी आझाद आहेत, आनंद शर्मा आहेत, त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की महाराष्ट्रातले पण दोन महत्त्वाचे चेहरे याच्यामध्ये होते आणि Congress पक्षाच्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टीनं ही बाब जी आहे ती महत्त्वाची असेल, कारण sonia gandhi मग नेमका काय निर्णय घेतात भविष्याच्या दृष्टीनं आणि या 23 नेत्यांना काय सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल.
प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.